पोलीस स्टेशनच्या रात्रगस्त पथकाने व डीबी पथकाने दरोड्याच्या तयारीतील आरोपी सुखदेव रामदास खिलदरकर वय 30 वर्ष, राहणार नांदूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड, साहिल सिकंदर सय्यद वय 25 वर्ष, राहणार नांदूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड, अरुण बाळासाहेब बर्डे वय 22 वर्ष, राहणार कुनरवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, सोमनाथ रामदास गायकवाड वय 27 वर्ष, राहणार कुनरवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, शक्तिमान रामदास गायकवाड राहणार कुनरवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीच्या 2 मोबाईल टॉवरच्या बॅटऱ्या या लोणी पोलीस स्टेशन हद्दीतून चोरून आणल्याची कबुली दिल्याने लोणी येथील गुन्ह्यात सहभागी आरोपींना राहुरी पोलीस स्टेशनकडील गुन्ह्यातील तपास संपल्यानंतर वर्ग करण्यात येणार आहे. सदरच्या बॅटऱ्या व जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुमर कलू सदरची कारवाई राकेश ओला साहेब अधीक्षक अहमदनगर. सदरची कारवाई राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबर अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर, बसवराव शिवपूजे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग, जिल्हा अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संजय आर ठेंगे पोलीस निरीक्षक राहुरी पोलीस स्टेशन यांचे नेतृत्वात सपोनीस देवेंद्र शिंदे, सपोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, चालक पोलीस हवालदार शाकूर सय्यद, पोलीस नाईक प्रवीण अहिरे, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रवीण बागुल, विकास साळवे, सतीश आवारे, बाबासाहेब शेळके, पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुहाडे, सचिन ताजने, आदिनाथ पाखरे, नदीम शेख, गोवर्धन कदम, रोहित पावले, गणेश लिपणे, अमोल भांड, पोलीस नाईक मोबाईल सेल श्रीरामपूरचे पोलीस नाईक सचिन धनाड, पोलीस नाईक संतोष दरेकर यांनी केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे हे करत आहेत. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी यासीन सय्यद.